होळी म्हटलं म्हणजे प्रत्येकाच्या डोळ्यासमोर येतो तो एकच स्वयंपाक, पारंपरिक पद्धतीचे अगदी छान लुसलुसीत पुरणपोळी आणि त्यासोबतच अगदी झणझणीत चवीची अगदी छान अशी तरीदार कटाची आमटी. तर आज आपण दोघेही अगदी परफेक्ट असे कशी बनवायचं ते बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल अगदी छान लुसलुसीत अशी आपली पुरणपोळी तयार झाली. जेवढी दिसायला सुंदर दिसते तेवढी अगदी छान मऊ लुसलुसीत आणि चविष्ट अशी आपली आमटीही तयार आहे. चला आपण कशा पद्धतीने ही आमटी आणि पुरणपोळी बनवायचं ते बघूया. तर सर्वात प्रथम आपण पुरण तयार करून घेणार आहोत, म्हणजे पुरणपोळी तयार करणार आहोत. त्यासाठी इथे बरोबर एक कप मी चणा डाळ म्हणजे हरभरा डाळ घेतली. आता आपल्याला कितपत पुरणपोळी बनवायची त्यानुसार डाळ घेऊन तिला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ आधी तिला धुवून घ्या. डाळ आपली आता धुवून झाली. त्यानंतर साईडला कुकर गरम करून घ्या. कुकर किंवा तुम्हाला जर कढई किंवा पातेल्यात बनवायचं असेल त्यामध्ये सर्वात आधी आपण डाळीसाठी लागणारं पाणी गरम करून घेणार आहोत. एक कप डाळसाठी इथे बरोबर तीन कप मी पाणी घेतले. पाण्याचं प्रमाण गरजेनुसार आपण कमी जास्ती करून घेऊ शकतो. लय धुतलेली डाळ आपण ह्या गरम पाण्यामध्ये टाकून तिला व्यवस्थित मिक्स करून घेतली. मिक्स करून झाल्यानंतर अगदी छान कलर येण्यासाठी यामध्ये आपण हळदही घालणार आहोत. हळद पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर तुम्हाला घात हळद घातलेलं पुरण आवडत नसेल तर स्किप केलं तरी काही हरकत नाही. हळद घालून पुन्हा तिला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर काय करायचं, लाईक कुकरचं झाकण लावून मंद आचेवरती आपण याची आता छान पाच शिट्ट्या आपण करून घेणार आहोत. तर आपल्या तिकडे डाळ शिजेपर्यंत त्यासाठी लागणारं कणिक आपण मळून घेऊया. एक कप आपण हरभरा डाळ घेतली, त्यासाठी बरोबर दोन कप आपण इथं नेहमीच आपलं गव्हाचं पीठ घेतलं आहे. फक्त हे जे गव्हाचं पीठ आपण वापरत आहोत ते अगदी बारीक चाळणीने गाळलेल्या पिठाचा वापर करा, त्यामुळे तुमची पोळी ही अजिबात फाटणार नाही. त्यानंतर काय करायचं, यामध्ये लगेचच चवीनुसार आपण मीठ हे टाकून घेऊया. पुरणपोळीला अगदी छान कलर येण्यासाठी पुन्हा आपण या पिठामध्ये देखील हळदीचा वापर करणार आहोत. हळद ही पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नको हवी असेल तर स्किप केली तरी काही हरकत नाही. यामध्ये आता आपल्याला तेल किंवा साखर वगैरे काही न घालता आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि अगदी पारंपरिक पद्धतीने आज आपण पुरणपोळी ही बनवणार आहोत. त्यानंतर यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालत छान घट्टसर कणिक आपल्याला मळायची आहे. आपण नेहमी पुरणपोळी बनवताना अगदी सैलसर कणिक मळतो, पण आज आपण अगदी थोड्या वेगळ्या पद्धतीने पुरणपोळी ही बनवणार आहोत. त्याकरिता अगदी घट्टसर अगदी थोडं थोडं पाणी घालत आपण आता कणिक ही मळून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने अगदी घट्टसर आपण कणिक ही मळून घ्यायची, अजिबात सैलसर आपल्याला कणिक ही मळून घ्यायची नाही आहे. तर नंतरून काय करायचं, तिला व्यवस्थित आपण चोळून घेणार आहोत. चोळून झाल्यानंतर अगदी थोडंसं तेल लावून पुन्हा आणखी एक ते दोन मिनिटभर व्यवस्थित आपण ही कणिक मळून घ्यायची. त्यामुळे आपली जी कणिक आहे ती व्यवस्थित अगदी छान सेट ही होईल. तर मी तेल आणि अगदी थोडंसं पाणी घालून छान अशी ही कणकेचा गोळा हा तयार करून घेतला आहे. गोळा तयार करून झाल्यानंतर काय करणार आहोत, लगेच एक कॉटनचं कुठल्याही प्रकारचं कापड घ्या, रुमाल घ्या किंवा आपले ओढणी वगैरे वापरलं तरी काही हरकत नाही. आणि त्याला अशा पद्धतीने आपण त्या रुमालाची गाठ मारून अगदी पॅक अशी याची गोठळीही तयार करून घ्यायची. आता गोळा आपण अगदी पॅक असा करून घेतला आहे कॉटनच्या रुमालमध्ये. लई साईडला एका कढईमध्ये पाणी घ्या आणि आपला गोळा बुडेपर्यंत इतपत पाणी घ्यायचं आणि त्याला व्यवस्थित प्रेस करून आपण आता याला कमीत कमी अर्धा तास असंच ठेवून देणार आहोत. तर ते अर्धा तास मुरेपर्यंत लगेचच साईडला आपण डाळ आपली अगदी परफेक्ट अशी शिजून तयार झाली. ह्या पद्धतीने अगदी मऊसूत अशी आपण डाळ शिजून घ्यायची, म्हणजे आपलं पुरण अगदी पटकन ते तयार होतं. तर त्यानंतर लगेचच काय करायचं, एक कढाई घ्यायची, एक चाळणी घ्यायची आणि या पद्धतीने आपण आता हे पाणी काढून घेणार आहोत. ह्या पाण्यापासून आज आपण अगदी परफेक्ट अशी कटाची पारंपरिक पद्धतीने आमटी कशी बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. तर याच्यातलं संपूर्ण डाळीतलं स आपण पाणी हे व्यवस्थित निथळून घ्यायचं. त्यानंतर कटाची आमटीसाठी आपण ह्या एका छोट्याशा वाटीमध्ये अगदी थोडीशी डाळही काढून घेणार आहोत. जर आपलं पाणी तरी कमी झालं तर अगदी थोडीशी डाळ काढून त्याची पेस्ट वापरली तर आपल्याला अगदी जास्तीची आमटीही बनवून आपण घेऊ शकतो. तर काय करायचं, लगेचच हे डाळीतलं संपूर्ण पाणी निथळल्यानंतर ज्या कुकरमध्ये आपण डाळ शिजवून घेतली त्याच कुकरमध्ये लगेचच आपण ही डाळ ओतून घ्यायची. तर पूर्णपणे मी डाळीतलं पाणी हे निथळून घेतलं होतं. निथळून झाल्यानंतर लगेचच जी डाळ गरम गरम असतानाच मी लगेचच मिक्सरच्या सॉरी कुकरमध्ये ओतून घ्यायचं. आपण गरम गरमच डाळीमध्ये ही प्रोसेस करणार आहोत. ह्यामध्ये यामुळे काय होतं, डाळीला लगेच पाणी सुटतं आणि गूळ देखील अगदी व्यवस्थित मिक्स होतो. एक कप डाळीसाठी इथे बरोबर एक कप मी बारीक चिरून घेतलेला गूळ वापरते. तुम्ही जर साखरेचा वापर करणार असाल तर एक कपसाठी एक कपच साखर वापरा, जेणेकरून अगदी परफेक्ट अशी आपली पोळीही तयार होते. आवडीनुसार आपण कमी जास्ती केलं तरी काही हरकत नाही, जर तुम्हाला अगदी कमी गोड आवडत असेल तर. तर काय करणार आहोत, पुन्हा आपण डाळमध्ये गोड घालून ही डाळ पुन्हा आणखी शिजून घेणार आहोत. म्हणजे अगदी परफेक्ट घट्टसर असं आपलं पुरण तयार होतं आणि त्यामुळे जी आपली पुरणपोळी आहे लाटताना अजिबात फाटत नाही आणि अगदी छान लुसलुशीत अशी आपली पुरणपोळी ही तयार होते. ही संपूर्ण प्रोसेस आपल्याला मंद आचेवरती करून घ्यायची आहे, जेणेकरून आपलं पुरण हे तळाशी लागणार नाही आणि त्यामुळे आपल्या पुरणाचा वास येणार नाही. या पद्धतीने पूर्णपणे गूळ विरघळेपर्यंत आणि त्याच्यातलं संपूर्ण जे गुळाचं पाणी असतं ते आटेपर्यंत आपल्याला हे पुरण शिजून घ्यायचं आहे. तर आता पूर्णपणे पाणी हे आटून झालं आहे, लगेच गॅस बंद करायचा आणि याला हलकंसं आपण गार करून घेऊया. हलकंसं गार झाल्यानंतर लगेच ज्या जाळ चाळणीने आपण पुरणची डाळ गाळून घेतली ती म्हणजे पाणी निथळून घेतलं तर त्याच चाळणीने लगेच अशा पद्धतीने आपण चाळणीतनं पुरण हे काढून घ्यायचं. अगदी परफेक्ट घट्टसर आणि अजिबात सैलसर न होता अगदी परफेक्ट असं आपलं पुरण हे तयार झाले. पुरण तयार करून झाल्यानंतर लगेच एकसारखे आपण आता पुरणाचे गोळे तयार करून एका प्लेटमध्ये व्यवस्थित ठेवून घेऊ. एक कपमध्ये बरोबर आपल्या सहा पोळ्या ह्या होता, वजनाला बरोबर पाव किलो डाळ आपली होती. त्यानंतर काय करायचं, लगेच आपले गोळे हे तयार करून झाले. इकडे अर्धा तास आपलं परफेक्ट पाण्यामध्ये कणिक देखील मुरून तयार झाले. म्हणजे आपली जी कणिक असते ती अगदी छान पोळ्या बनवण्यासाठी तयार ती झाली. म्हणजे त्याच्यातलं जे काही पाणी असतं ते आपण अशा पद्धतीने निथळून घ्यायचं, जेणेकरून आपलं कणिक हे अजिबात सैलसर होणार नाही. तर लगेचच आपण त्याच्यातलं संपूर्ण पाणी हे निथळून झालं होतं. निथळल्यानंतर लगेच रुमाल हा उघडून बघू शकाल तुम्ही, अगदी परफेक्ट असं आपलं कणिक असं तारेदार असं ते तयार झाले. त्यामुळे आपली जी पोळी अगदी छान अशी ती परफेक्ट तयार होईल. पुरणाचा गोळा जेवढा आहे त्याच्या अगदी थोडंसं कमी आपण आता पिठाचा गोळा घेणार आहे, म्हणजे अगदी परफेक्ट अशी आपली पुरणपोळी ही तयार होते. तर लगेचच अशाच पद्धतीने आपण आता संपूर्ण पिठाचे गोळे देखील आपण बनवून घेणार. गोळे बनवताना अगदी व्यवस्थित बनवा, जेणेकरून आपला गोळा हा पोकळ राहणार नाही आणि पोळीही फाटणार नाही. तर लगेच आपण पूर्ण गो पिठाचा गोळा घ्यायचा आणि त्याला तांदळाचं पीठ लावायचं. जर तांदळाचं पीठ नसेल तर आपलं गव्हाच्या पिठाचा वापर केला तरी काही हरकत नाही. तांदळाच्या पिठामुळे आपली जी पोळी असते अगदी छान मऊ लुसलुसीत ती तयार होते. अगदी आवर्जून तांदळाचं पीठ लावा, त्यामुळे आपली पोळी देखील फाटत नाही. तर लगेच त्या पारी तयार करून घेतली. हातानेच पारी तयार करा, जेणेकरून काठ व्यवस्थित बारीक करा आणि आतमधला भाग तो थोडासा जाडसर ठेवा, त्यामुळे देखील आपली पोळी ही फाटत नाही. आणि अशा पद्धतीने आपण हा गोळा तयार करून घ्यायचा. एक्स्ट्राचं पीठ काढून लगेचच आपण पुन्हा आणखी तांदळाचं पीठ लावून आपण ही पोळी आता लाटून घेणार आहोत. पोळी लाटताना डायरेक्ट काय करायचं, हाताने थोडीशी प्रेस करून घ्यायचा तो गोळा, मगच आपण अगदी छोटीशी पुरी लाटून मग त्याची पोळीही तयार करून घ्यायची. बऱ्याच वेळेस काय करता, जोराने आपण तो गोळा असतो तो दाबतो आणि त्यामुळे पुरण हे बाहेर येतं आणि आपली पुरीही फाटून जाते. तर आवडीनुसार जाड बारीक आपल्याला हवी तशी आता आपण पोळीही लाटून घ्यायची. अगदी जास्ती जाड देखील लाटणार नाही आहे आणि अगदी जास्ती बारीक देखील नाही. अशा पद्धतीने आपण पोळी ही तयार करून घ्यायची. अगदी परफेक्ट अशी आपली पोळी ही तयार आहे. लगेचच साईडला आपण आता पोळी ही भाजून घेणार आहोत. भाजून घेण्यासाठी पोळी आपण साईडला तवा गरम करून घेतला आहे. तवा गरम झाल्यानंतर अगदी भरपूर असं आपण त्याला तूप लावून आता दोघीही साईडने अगदी छान खमंग अशी तिला भाजून घेणार आहोत. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने पुरणपोळी ही तयार करून बघा. अगदी छान लुसलुशीत, अगदी तीन ते चार दिवस आपली पोळी ही तशीच राहील याची मी तुम्हाला गॅरंटी देते. एवढी परफेक्ट अशी आपली मऊ पोळी ही तयार होते. दोघेही साईडने आपण आता अगदी भरपूर असं तूप लावून ही पोळी आपण भाजून घेऊया. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे मिळेल.
तर अगदी भरपूर असं आपण तूप लावून अगदी छान अशी दोघीही साईडने पोळी ही अगदी छान अशी भाजून घेतली आहे. अगदी टम अशी फुगली, अजिबात न फाटता आणि अजिबात कुठल्याही प्रकारचा त्रास न होता अगदी परफेक्ट अशी आपली पुरणाची पोळी ही तयार आहे. अशाच पद्धतीने आपण उरलेल्या पुरणाच्या देखील पोळ्या ह्या तयार करून घेऊया. तर मी संपूर्ण पोळ पोळ्या तयार झाल्या आहेत. त्यानंतर लगेच कटाची आमटी बनवण्यासाठी इथे सर्वप्रथम आपण कांदा, आलं, लसूण, खोबरे, टोमॅटो आपण घेतले. यामध्ये आपण कांदा आणि खोबरं अगदी छान असं हलकंसं काळा कलर येईपर्यंत गॅसवरती आपण त्याला भाजून घेतले. हे भाजून घेतलेलं आलं, लसूण, खोबरं हे संपूर्ण आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर आवडीनुसार आपण खोबऱ्याचं कांद्याचं प्रमाण कमी जास्ती करून घेऊ शकतो. त्यानंतर काय करायचं, लगेच यामध्ये आपण अर्धा कपभर पाणी घालून मिक्सरला अगदी बारीक असं याचं वाटण तयार करून घेणार. जेवढं शक्य आहे तेवढा आपण हा मसाला बारीक वाटून घेतला आहे, म्हणजे अगदी परफेक्ट अशी आपली आमटी ही तयार होईल. तर मसाला आपला तयार झाला आहे. त्यानंतर काय करायचं, आमटी बनवण्यासाठी आपण कढई गरम करून घेतली. कढई गरम झाल्यानंतर लगेच त्यामध्ये दोन ते तीन चमचे आपण तेल हे गरम करून घ्या. तेल तापल्यानंतरच आपण जो वाटून घेतलेला मसाला आहे तो आपण यामध्ये टाकून घ्या. जर तुम्ही कटाची आमटी बनवताना मोहरी किंवा जिरे वापरत असाल तर तुम्ही अगदी आवर्जून घाला. आज मी अगदी परफेक्ट अशी पारंपरिक पद्धतीने आमटी कशी बनवायची ते दाखवते, म्हणून इथे मी यामध्ये अजिबात कढीपत्ता किंवा आपली मोहरी आणि जिरे हे अजिबात वापरलेले नाही. आता हा मसाला आपण एकसारखा चमच्याने ढवळत मंद आचेवरती छान तेल सुटेपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. जेवढा परफेक्ट असा आपला मसाला हा भाजून होईल तेवढे परफेक्ट अशी आपली ही आमटी तयार होते, म्हणजे अगदी तरीदार आणि अगदी छान चविष्ट ती तयार होते. तर मंद आचेवरती मी दोन ते तीन ते चार मिनिटभर छान तेल सुटेपर्यंत आमटीचा मसाला भाजून घेतला आहे. अगदी परफेक्ट मसाला भाजल्यानंतर लगेच आपला घरगुती जो काही काळा लाल मसाला असेल तो आपण आता टाकून घ्यायचा. सर्वप्रथम इथे मी एक चमच्याभर आपला नेहमीचा घरगुती एक चमचा काळा मसाला, अगदी छान कलर येण्यासाठी एक चमच्याभर इथे लाल तिखट घातले. आपल्याला कितपत तिखट आवडतं त्यानुसार लाल तिखट आणि काळ्या मसाल्याचं प्रमाण आपण कमी जास्ती करून घेऊ शकतो. तर मसाला घातल्यानंतर मसाला देखील आपण ह्या मसाल्यामध्ये अगदी छान असा परतून घेणार आहोत. मिनिटभर याला मंद आचेवरती परतून घ्या, म्हणजे जो काही मसाल्याचा कच्चापणा असतो तो पूर्णपणे निघून जातो आणि त्यामुळे आपली आमटीही अगदी चविष्ट अशी ती तयार होते. तर छान मी मिनिटभर परतून घेतले आणि परतल्यानंतर काय करायचं, डायरेक्ट डाळीचं पाणी न घालता सर्वप्रथम अगदी थोडंसं म्हणजे अर्धा ग्लासभर यामध्ये आपण आपलं नेहमीचं नॉर्मल गरम पाणी घाला, त्यामुळे काय होतं आमटीला अगदी परफेक्ट अशी तरी येते, म्हणजे अगदी छान तिला तेल सुटतं आणि अगदी छान कलर देखील आपल्या आमटीला येतो. म्हणून मी अर्धा कप कपभर पाणी घालून पहिले मसाल्याला मिनिटभर छान उकडून घेतले, शिजून घेतले आणि त्यानंतरच आपण यामध्ये जी काय आमटीचं हे सॉरी डाळीचं पाणी होतं ते घातले. त्यामुळे अगदी परफेक्ट अशी आपली तरी येते. जर तुम्ही डायरेक्ट पाणी घालाल तर तुमच्या आमटीला व्यवस्थित कलर येणार नाही. तर त्यानंतर पुन्हा आणखी गरजेनुसार आपण पाणी हे टाकून घ्यायचं. पाणी घातल्यानंतर लगेच काय करणार आहोत, जी काय आपण डाळ काढून घेतली ती तिकडं आमटीला उकळी येईपर्यंत लगेच ही डाळ आपण अगदी थोडंसं बाजरीचं पिठामध्ये हिला भाजून घेणार आहोत. आमच्या खानदेशामध्ये अगदी आवर्जून ज्यावेळेस कटाची आमटी ही बनवली जाते त्यावेळेस हे सारण अगदी आवर्जून घातलं जातं आणि त्यामुळे जी आपली आमटी अगदी चविष्ट अशी ती तयार होते. तर बाजरीचं अगदी थोडंसं पीठ घालून अगदी छान खमंग होईपर्यंत म्हणजे पीठ हे भाजीपर्यंत आपण छान हलकंसं गोल्डन कलर येईपर्यंत याला भाजून घ्यायचं. गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घेतले, लगेच गॅस हा बंद करायचा. बंद करून हे हलकंसं गार करून घ्यायचं आणि अगदी थोडंसं पाणी घालून मिक्सरला याची पेस्ट ही तयार करून घ्यायची. तर मी याला मिक्सरला बारीक फिरून घेणार. तर मिक्सरला बारीक फिरून घेतले आणि त्यानंतर जे काही साईडला आपण आमटी उकडायला ठेवली होती ती देखील उकळ आली आणि त्यानंतरच आपण जे काही आता डाळीचं पेस्ट तयार करून घेतली होती ती टाकून घ्यायची. घातल्यानंतर तिला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर लगेच यामध्ये चवीनुसार मीठ, बारीक चिरून घेतलेली अगदी भरपूर अशी आपली कोथिंबीर आपण यामध्ये घालून पुन्हा आणखी याला व्यवस्थित मंद आचेवरती दोन ते तीन मिनटं आपण आता ही आमटी उकळून घेणार आहोत. जर आता तुम्हाला आमटी ही थोडी घट्टसर वाटत असेल तर आपल्या आवडीनुसार गरजेनुसार पाणीही आपण ॲड करून घेऊ शकतो. मंद आचेवरती मी दोन ते तीन मिनटं आमटी ही छान उकळून घेतली. तुम्ही बघू शकाल जेवढी दिसायला सुंदर दिसते तेवढी अति छान झणझणीत आणि अगदी परफेक्ट अशी आपली तरीदार आमटी ही तयार झाली. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा. याच पद्धतीने अगदी नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. आमटी देखील तुम्ही बघू शकाल अजिबात जास्ती घट्टसरही नाही आणि अगदी जास्ती पातळ देखील नाही, अगदी परफेक्ट अशी आपली तरीदार अशी आपली आमटी आणि अगदी परफेक्ट अशी मऊदार लुसलुशीत अशी आपली पुरणाची पोळी ही तयार आहे.